लोहा तालुक्यातील सावरगाव कोष्टेवाडीत महाप्रसाद कार्यक्रमात भगर आणि आमटीमधून ग्रामस्थांना झाली विषबाधा. लोहा तालुक्यातील सावरगाव कोष्टेवाडीत संत बाळूमामांच्या सप्ताहानिमित्त आयोजित कार्यक्रमात भगर आणि आमटीच्या महाप्रसादातून सतराशे पंचेचाळीस भक्तांना विषबाधा झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मंगळवारी सहा फेब्रुवारी रोजी महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी ही घटना घडली आहे. विषबाधेनंतर गावकऱ्यांना लोहा रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु रुग्णांची संख्या वाढत असल्याने रुग्णांना नांदेडच्या शासकीय आणि खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सध्या रुग्णांवर उपचार सुरू आहे. सध्या विषबाधा झालेल्या रुग्णांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती मिळाल्याची उपजिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी माहिती दिली.
लोहा तालुक्यातील कोष्टेवाडी हे जे गाव आहे, सावरगाव नसरत पी एच सी अंतर्गत येतं. त्या ठिकाणी काल एका <clears throat> धार्मिक कार्यक्रमादरम्यान प्रसाद खाल्ल्यामुळे, विशेषतः भगर आणि आमटी यांचं सेवन केल्यामुळे सतराशे पंचेचाळीस लोकांना आतापर्यंत त्याचा त्रास झाल्याचं आपल्याकडे निदर्शनास आलेलं आहे. एकूण साडेचार हजार लोकांनी त्या ठिकाणी जेवण केलं होतं. त्यापैकी सतराशे पंचेचाळीस लोक आपल्याकडे विविध शासकीय रुग्णालयांमध्ये दाखल झाले आहेत. काल रात्री अचानक मोठ्या प्रमाणावरती इतके सगळे रुग्ण दाखल होत असल्यामुळे आरोग्य यंत्रणेवर प्रचंड ताण आला होता. मात्र अतिशय चांगल्या प्रकारे व्यवस्थापन करून शक्य त्या सगळ्या रिसोर्सेसचा वापर करून आपण सगळ्यांना आता स्टेबिलाईज केलेलं आहे. सगळे रुग्ण हे चांगल्या परिस्थितीत आहेत, कोणीही त्यामध्ये अत्यवस्थ नाही आणि अनेक रुग्णांना आता त्यांचा उपचार पूर्ण होऊन सुटी देण्याचं म्हणजे डिस्चार्ज देण्याचं सुद्धा सुरुवात झालेली आहे. यामागे नेमकं कारण काय त्याची कारणमीमांसा करण्यासाठी अन्न औषध प्रशासनाची टीम ही आता सध्या जागेवर आहे. त्यांनीसुद्धा सॅम्पल कलेक्ट केले आहेत आणि एक विशेष म्हणजे परभणी जिल्ह्यातसुद्धा शेजारी अशाच प्रकारची घटना घडली आहे. त्यामुळे या दोन घटनांचा काही संबंध आहे का याचीसुद्धा आपण तपासणी करत आहोत.
Loknayak news.